भारतीय छात्र संसद foundation, M I T school of government आणि M I T world peace university Pune यांच्या संयुक्त विद्यमानाने तीन दिवसीय तेरावी भारतीय छात्र संसद दिनांक दहा जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान विवेकानंद सभामंडप, M I T world peace university, Pune येथे आयोजन केले आहे. M I T world peace university Pune आणि M I T school of government यांच्यातर्फे बुधवार दिनांक तीन जानेवारी रोजी नाशिक येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी एम I T W P यूचे समन्वयक doctor Sunil Karad, M I T school of गव्हर्नमेंटचे प्राध्यापक गणेश मंत्री व एम I T राष्ट्रीय सरपंच संसदेचे प्रमुख समन्वयक श्री योगेश पाटील, माजी विद्यार्थी प्रसाद सानप हे उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाबाबत एम I T W P यूचे समन्वयक डॉक्टर सुनील कराड यांनी अधिक माहिती दिली.
डॉक्टर सुनील कराड. दिनांक दहा जानेवारी ते बारा जानेवारी या दरम्यान M I T world peace university आणि M I T school of government यांच्या वतीनं तेरावी भारतीय छात्र संमेलन याचं आयोजन पुण्यामध्ये विश्वशांती विद्यापीठाच्या स प्रांगणात करण्यात आलेलं आहे. भारतीय छात्र संसद ही संकल्पना दोन हजार अकरा साली संस्थेचे कार्याध्यक्ष राहुलजी कराड सर यांनी यांच्या संकल्पनेतून ही भारतीय छात्र संसद तयार झाली. या छात्र संसदेमध्ये आपल्या देशभरातील जवळपास दहा ते बारा हजार विद्यार्थी दरवर्षी सहभाग होतात. यावर्षीसुद्धा त्या त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या छात्रसंसदेमध्ये जवळपास सहा सत्र आहेत. सहा सत्रावर विविध विषयावर चर्चा होणार आहे. या छात्रसंसदेचं उद्घाटन भारताचे माजी राष्ट्रपती श्री व्यंकय्या नायडूजी आहेत. त्यानंतर भारताचे माजी केंद्रीय कृषीमंत्री शरदचंद्रजी पवारसाहेब आहेत. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या छात्र संसदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भारतीय छात्र संसद म्हणजे आपल्या लोकतंत्र देश ज भारतामध्ये जगामध्ये सर्वात मोठा लोकशाहीत लोकतंत्र देश आहे भारत देश आणि या भारत देशमध्ये सर्वात नवयुवक तरुण आहे. या नवयुवक तरुणांनी या छात्रसंसदेच्या माध्यमातून जर स्वच्छ राजकारण बघितलं आणि स्वच्छ राजकारणामध्ये जर त्यांनी उडी घेतली तर उद्याचं भारताचं भविष्य नक्की वेगळं असेल. महात्मा गांधीचा संदेश, स्वामी विवेकानंदांचा संदेश आपल्याला भारतांना सर्वांना माहीत आहे की भारताची उद्याची दिशा काय आहे. कारण का विज्ञान आणि अध्यात्म या दोघांच्या समन्वयातूनच जगामध्ये शांती नांदणार आहे आणि या छात्रसंसदेच्या माध्यमातून जगासमोर एक राजकीय नेते, एक स्वच्छ प्रतिमेचे राजकीय नेते तयार होतील. त्यांचं कार्य हे निश्चित कौतुकास्पद असेल. या उद्देशातूनच ही भारतीय छात्र संसदचे.
मेन समन्वयक, आमचे सर्वांचे मार्गदर्शक राहुल कराड सर आहेत. मी या माध्यमातून नाशिककरांना, नाशिककरांच्या सर्व कॉलेजमधील विद्यार्थ्यांना आव्हान करतो, विनंती करतो की त्यांनी ह्या दहा ते बारा जानेवारी दरम्यान या भारतीय छात्र संसदेमध्ये सहभाग घडून उद्याचा भारत घडवण्याचं निश्चित कार्य आपल्या हातून घडेल. आपण लोकशाहीमध्ये म्हणतो की स्वतः शेवटचा श्वासापर्यंत मी या देशासाठी काम करेल, हे कुठंतरी प्रतिबिंब आपल्याला या तरुणाईमध्ये दिसलं पाहिजे. म्हणजे उद्याचा भारत आपण नक्कीच निश्चितच चांगला घडू. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
Jagar Maharashtra न्यूजसाठी अविनाश शिरसाट.